खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव मनोहर सुर्वे यांच्यातर्फे प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते युवा कार्यकर्ते गौरव मनोहर सुर्वेकडून छत्री वाटप करण्यात आले. तर वरसे ग्रामपंचायततर्फे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. RAIGAD जिल्ह्यात वरसे ग्रामपंचायतच्या मारुती भिकू पाटील सभागृहात दिनांक आठ जुलै रोजी पेट्रोलियम आणि गॅस नियामक मंडळ अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वरसे ग्रामपंचायतीतील युवा कार्यकर्ते गौरव मनोहर सुर्वे यांनी शंभर छत्र्या आणि वरसे ग्रामपंचायतने माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या शुभ हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप केले आहे. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, सरपंच रामाशेठ म्हात्रे, माजी सरपंच नरेश पाटील, अमित मोहिते, उपसरपंच मयुरी आतिश पडवळ, माजी उपसरपंच स्वप्नाली पाटील, मनोहर सुर्वे, शांतिशील तांबे, जयवंत मुंडे, तालुका संघटक संजय भगत, विद्यार्थी सेना संघ आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
घटक म्हणूनच या ठिकाणी भुवनेश्वर, निवी वरसे आणि निवी ठाकूरवाडी या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटपाचा आणि शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजक गौरव मनोहर सुर्वे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जूनपणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जूनपणे उपस्थित असणारे वरसे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय रामादेवजी म्हात्रे, उपसरपंच मयुरी आतेश पडवळ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिलेले रोहा तालुका युवक अध्यक्ष जयवंतभाई मुंडे, दत्ताजी चव्हाण विभागीय अध्यक्ष, आपण सर्व आणि त्याचबरोबर भुवनेश्वर, वरसे, निवी, निवी ठाकूरवाडी या विभागातून उपस्थित राहिलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर शालेय विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि वरसे ग्रामपंचायतमधील असणाऱ्या महिला ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका सरचिटणीस मानसी क्षीरसागर, वरसे विभागीय अध्यक्षा सरिता पालांडे, तालुका संघटक शुभांगी पेंडकर, जयश्री दीपक पाटील रोहा तालुका उपाध्यक्ष, आपणा सर्वांचं या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत वरसेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांचं स्वागत या ठिकाणी नाही नाही
औचित्य साधून विविध उपक्रम त्या ठिकाणी घेतले जातात. पण एका गोष्टीचं समाधान आहे की ज्येष्ठांपासून ते लहानग्यांपर्यंत तटकरे साहेबांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी साजरा करतोय, याचं मनस्वीपणाचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आज छत्र्या वाटप असेल, वह्या वाटप असेल, पेन्सिल असेल किंवा शालेय वस्तू लागणाऱ्याचं वाटप असेल, आज या परिसरातील शिकत असलेल्या गरीब कुटुंबातील मुलांना, माझ्या भगिनींना तुम्ही उपलब्ध करून देताय. निश्चितच मगाशी मामा आपण म्हटलात तसं हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जरी असलं तर त्यांच्यासाठी एक सुखद आनंद देणाऱ्या या बारीक बारीक गोष्टी असतात. आणि तटकरे साहेबांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या कार्याच्या माध्यमातून ज्या ज्या व्यक्तीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला त्या प्रत्येक व्यक्तीला समाधान आणि आनंद देण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केले. चाळीस वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीमध्ये तटकरे साहेबांनी केला आणि तोच विचार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आपल्या आपल्या विभागामध्ये त्या अशा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून राबवत आहेत. याचा सुद्धा आनंद आणि अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच आहे. आज व्यासपीठावर जवळपास तीन सरपंच बसलेत, म्हणजे ह्याच टर्मचे तिघेही सरपंच या ठिकाणी आहेत. जवळपास तीन उपसरपंच व्यासपीठावर आहेत. एका गोष्टीचं निश्चितच वरसा ग्रामपंचायतीसुद्धा अभिमान वाटतो, कारण बऱ्याच वेळेला पाचशे लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत येथे अटीतटीच्या निवडणुका होतात, मात्र वरसा अशी ग्रामपंचायत आहे ज्याची लोकसंख्या जरी मतदार रूपी आठ नऊ हजार असेल तरी प्रत्यक्षरित्या लोकसंख्या जर आपण पाहिली तर जवळपास रोहा अष्टमी नगरपालिकेच्या जेवढी लोकसंख्या आहे तेवढी समान असलेली लोकसंख्या वरसा ग्रामपंचायतीची वरसा, निवी, भुवनेश्वर अशा ग्रामपंचायती आहेत. नाहीतर परत वरसेवाल्यांचे म्हटल्या म्हटल्यावर गमतीचा भाग सोडला तर गेले चार टर्महून अधिक मधु पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तुमच्या सर्व.
आणि वरसे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त कार्यक्रमातून वरसे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील असलेल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना छत्री, वही, पेन्सिल आणि खाऊ वाटण्याचा आज कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले युवकांचे प्रेरणास्थान, आपल्या सर सर्वांचे लाडके नेते माजी आमदार अनिकेत भाई तटकरे, त्यांच्या समवेत आमचे सरपंच दामाशेठ म्हात्रे, माजी सरपंच नरेश शेठ पाटील, माजी सरपंच अमितजी भोईते, नवनिर्वाचित बिनविरोध निवडून आलेल्या आमच्या भगिनी मयुरी पडवळ, माझे सर्व सहकारी, विविध जबाबदारी असलेले पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व पत्रकार, सर्व शिक्षिका, माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज खूप आनंद होतोय. सामाजिक कार्याची ओढ असणारा एक माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता आणि समाजाला कुठल्या ना कुठल्या रूपातून हातभार लागला पाहिजे आपल्याकडून, अशी एक माझ्या मुलांनी आज सुरुवात केली. आपण हे दिल्याने काय होत नाही, पण तरुणांना आणि विद्यार्थ्यांना या माध्यमातून स्फूर्ती मिळते, म्हणून मी त्याला धन्यवाद देतो. आणि भाई, तरुणांनी असंच कार्य करावं. ह्या पुढे आम्ही जे केलं ते वेगळ्या पद्धतीचं होतं, परंतु तरुणांनी सर्वांना, विद्यार्थ्यांना, ज्येष्ठांना, ज्येष्ठ महिलांना आपल्या माध्यमातून कसं सहकार्य होईल आणि मदत कशी मिळेल असं कार्य करावं अशी मी अपेक्षा करतो.
N T V news Marathi, Raigad.